आज काय मेनू?
आज मटणाची भाजी आहे आणि मी इथं वाटण केलंय, त्याच्यामध्ये आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर हे जो वाटण केलेलं आहे आणि चांगलं भाजून घेतलं. आणि आपला हा घरचा मसाला आहे ना, तो मी अडीच चमचे टाकलेला आहे आणि मटण मसाला टाकलाय. आणि आता मटण सोडायचं झालं. बघा की भाजी एवढी झणझणीत होणार आहे ना ही, आत्या मामाने पण म्हटलं पाहिजे वा काय आमची सून भाजी बनवते. असे बोट आहे ना असे नाही का असे चोकत बसले पाहिजे ना, असली भाजी बनवणार आहे.
आणि हे कुठला मसाला आहे?
हा मटन मसाला आहे हो. मटन मसाल्याने कसं थोडीशी टेस्ट येते भाजीला.
ओके.
हम्म मग हा मट बघ कसा मसाला भाजून घेतलाय. म मसाला आहे ना चांगला भाजला ना तर त्याला टेस्ट येते. आणि तुम्ही काय करायला
मी व्हिडिओ अजून.
बघा ना,
आणि इथं आम्ही लावलाय मिस्टर इंडिया मूवी. हा मूवी बघता बघता मॅडम स्वयंपाक बनवत आहेत.
मटणाची मटण असं शिजवून घेतलंय. दोन पान दोन तांबे पाणी वतलंय, मटण मटण चांगलं धुतलंय, त्याच्यामध्ये हळद हळद आणि मीठ टाकून म्हणजे मटणाला कसं शिजायला वेळ लागतो ना, त्याच्यामुळे दहा शिट्या केल्यात मी मटणाच्या. आणि आता मटण चांगलं शिजलेलं आहे. आता मी टाकत आहे भाजी. हे बघा ही कशी झाली आहे बघा, झणझणीत अशी मटणाची भाजी झालेली.
आताच कलर शिजल्याच्या नंतर तर लय मस्त दिसेल.
हम्म शिजल्यावर तर छान दिसेल, पण बघा ना आताच त्याला चांगली अशी तरी वगैरे आली. आता ह्याला काय करायचं, चांगलं हे जेवढी भांडी आहेत ना ही भांडी सगळी धुवून घ्यायची चांगली. कसं ह्याला वाटण केलं होतं ना, तर मग ते वाटणाची भांडी अशीच नाही मी बेसिंगमध्ये टाकत, त्याला चांगलं धुवून घेते या भांड्यांना, जेणेकरून वरून पाणी वतायची जास्त गरज लागत नाही. जी भांडी असतात मटणाची तीच धुवून घ्यायची. आणि घरामध्ये जशी माणसं असतात ना त्या हिशोबाने म्हणजे नाही का मटण वगैरे बनवायचं. आता घरात आपल्या कसं मटण जास्त आवडतं, त्याच्यामुळे त्या हिशोबाने चारच माणसं आहेत खायला, तरी पण माझे हसबंड तर खातच नाही म्हणजे हे, त्याच्यामुळं आता हे बघा,
हा, ही बघा आमची त्रिशा मामा.
ओ बघा भाजी कशी वाटतीये.
मस्त. हो.
तर आता आपण बनवणार आहे मटणाच्या भाजीसोबत भाकर. तर आता आपण हे जे मटणा भाकरीचं पीठ आहे ते पीठ मी चांगलं आता मळून घेणार आहे की जेणेकरून भाकरीसोबत खायला मजा येईल. ते हे बघा असं चांगलं पीठ मळून घ्यायचं, जेणेकरून पीठ आहे ना काय म्हणतात भाकर चांगली मऊ आणि फुगेल अशी, असं पीठ मळून घ्यायचं.
क्या जानू, तुमने कभी
हे बघा, असं गोळा करून घ्यायचं चांगला पीठ मळून वगैरे झाल्यावर. आणि भाकरीला हे खालचा जो भाग असतो ना तिथं थोडंसं पीठ लावून घ्यायचं, जेणेकरून भाकर चिटकणार नाही. हे बघा असं करावं लागतं, कारण परत आहे ना घसरते आहो, पण पा भाकरीला नाही पाय लागणार हा, मी सांभाळून करते.
हम्म.
आणि ह्याच्यावर पाणी टाकून घ्यायचं, पूर्ण भाकरीला असं पाणी लावून घ्यायचं.
आणि तिकडं आपल्या मटणाची भाजी शिजतीयच. कसा कलर आलाय मस्त.
हम्म ती भाजी ऑलमोस्ट झालेली आहे, तिचा फक्त गॅस कसं आहे थोडंसं नाही का भाजीला चव येण्यासाठी मी तिला ठेवली आहे.
हा, थोडी फ्लेम
मटणाची भाजी असेल ना तर भाजीसोबत आहे ना भाकर असेल आणि कांदा आणि टमॅटो एकच नंबर असं आहे. बघा ही भाकर चांगली मी भाजून घेतली आहे. या ठिकाणी भाकर झालेली आहे. तर थोडं हे बघा आणखीन दोन तीन भाकरी करायची का
बघ.
आपलं ताट तयार. तर तुम्ही दाखवू शकता आपल्या मित्र मैत्रिणींना.
हा बघ कसं दिसतंय.
हे बघा ही मटणाची भाजी आहे, भाकर केली आहे, लिंबू आहे, कांदा आहे. आता तुम्ही खाऊ शकता. आपलं ताट तयार झालेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you thank you.